सोमवारी संध्याकाळी 6:45 सुमारास दिल्लीतील लाल किल्ल्यावरील मेट्रो स्टेशनजवळ उभ्या असलेल्या एका कारमध्ये स्फोट झाला. हा स्फोट इतका भीषण होता की यात जवळपास 8 जणांचा मृत्यू झाल्याची माहिती समोर येते, तर अनेक जण जखमी सुद्धा झाले आहेत. या स्फोटामुळे संपूर्ण देश हादरला असून गृहमंत्री अमित शाह यांनी स्वतः पोलीस आणि जवानांसह घटनास्थळाची पाहणी केली. या स्फोटानंतर आता स्फोट झालेल्या घटनेपासून जवळ असलेल्या अरुण जेटली स्टेडियमची सुरक्षा वाढवण्यात आली आहे. अरुण जेटली स्टेडियमवर सध्या दिल्ली विरुद्ध जम्मू काश्मीर रणजी ट्रॉफीचा सामना खेळवला जातोय. त्यामुळे या सामन्यावर आता संकटांचे ढग आहेत. दिल्ली आणि डिस्ट्रिक्ट क्रिकेट असोसिएशन DDCA हे चे सचिव अशोक शर्मा यांचं म्हणणं आहे की दिल्ली पोलिसांकडे स्टेडियमची सुरक्षा वाढवण्याची मागणी करण्यात आली आहे. या स्फोटामध्ये आतापर्यंत 9 लोकांचा मृत्यू झाला असून अनेक जण गंभीर जखमी झाले आहेत. हा स्फोट लाल किल्ला मेट्रो स्टेशन गेट नंबर 1 जवळ रेड लाईटवर झाला. DDCAचे सचिव अशोक शर्माने म्हटले की दिल्ली विरुद्ध जम्मू काश्मीर यांच्यात रणजी ट्रॉफी सामन्याच्या शेवटी दिवशी अरुण जेटली स्टेडियमजवळ सुरक्षा वाढवली जाईल. मी दिल्ली पोलिसांना स्टेडियममध्ये अधिक सुरक्षा दल तैनात करण्याची विनंती करेल. दिल्लीतील स्फोटाचे कारण काय याचा तपास सुरू आहे. या स्फोटाच्या काही तास आधी दिल्लीजवळील फरीदाबादमध्ये 2900 किलो संशयित अमोनियम नायट्रेट सापडले होते, जे स्फोटके तयार करण्यासाठी वापरला जाणारा मुख्य घटक होता. या स्फोटकाचा वापर करून दिल्लीत मोठा हल्ला करण्याचा कट रचला जात असल्याचे तपास अधिकाऱ्यांनी सांगितले. रणजी ट्रॉफी सामन्याबाबत बोलायचं झालं तर चौथ्या दिवशी जम्मू काश्मीरला विजयासाठी 124 धावा करायच्या आहेत. चौथ्या इनिंगमध्ये जम्मू काश्मीरला 179 धावांचं लक्ष्य मिळालं, तर तिसऱ्या दिवसाच्या खेळाअखेर त्यांनी 2 विकेट गमावून 55 धावा केल्या होत्या. जम्मू आणि काश्मीर अजूनही विजयापासून 124 धावांनी दूर आहे. मंगळवारी सामन्याच्या शेवटी दिवशी कोणता संघ कसा परफॉर्म करतो आणि दिल्ली स्फोटाचा या सामन्यावर काही परिणाम दिसून येतो का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.